नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्वाच्या घडामोडींवर. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी भावना नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व योग्य आहे. महाराष्ट्रात विकास कसा होऊ शकतो याचं उत्तर आजचा निकाल आहे. लाडक्या बहीण, शेतकरी, कामगार, ज्येष्ठ नागरिक, समाजातील प्रत्येक घटक एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभा राहिलाय. तर आम्हाला हॉटेल बुक करण्याची गरज नाही असा टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय.
निकालांनी या महाराष्ट्रातील जनतेला, हिंदुस्थानातील जनतेला दाखवून दिलेला आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा आणि पूर्ण मंत्रिमंडळ यांनी जे महाराष्ट्रात केलेलं प्रचंड काम, लोकांसाठी घेतलेले निर्णय याचा विजय आज झालेला आहे. आणि महाराष्ट्राला खरी शिवसेना कुणाची, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार कोण पुढे घेऊन जाऊ शकतो याचं उत्तर महाराष्ट्रातील जनतेने संपूर्ण हिंदुस्थानाला दिलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब यांचं नेतृत्व आणि ते कसे योग्य आहे आणि महाराष्ट्राचा विकास कशा पद्धतीने घडू शकतं याचं उत्तर आजच्या निकालांनी दिलेलं आहे.
बहिणी भावाच्या पाठी उभ्या राहायला असं वाटतं का? कारण गेम चेंजर ठरली ती तुमची योजना.
बहिणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहिला, शेतकरी उभे राहिले, कामगार उभे राहिले, ज्येष्ठ नागरिक उभे राहिले, समाजातील प्रत्येक घटक एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभे राहिला आणि त्यांनी केलेलं काम प्रत्येक घटकापर्यंत, त्यांनी घेतलेली ट्वेंटी फोर बाय सेवन करत असलेलं काम, तीनशे पासष्ट दिवस रात्रंदिवस करत असलेलं काम महाराष्ट्राने त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे.
संजय राऊतांनी संजय राऊतांनी शंका उपस्थित केलेली आहे निकालावरती एकंदर त्यांनी पाहता शिंदेचे साठ जागा, अजित पवार चाळीस जागा येतील का तुम्हाला वाटतं का, ते ते स्वतः विचारतायत.
संजय राऊत यांना महाराष्ट्रातील जनतेने तोंडात जोडे हाणलेले आहेत. गिरे तो भी टांग ऊपर अशा पद्धतीत त्यांची अवस्था आहे. शरद पवार यांचे उंबरठे झिजवणे, सोनिया गांधीजी यांचं मंडलिकत्व पत्करणं आणि उद्धव ठाकरे यांची केलेली वाताहात हे संजय राऊत यांच्यामुळे झालेलं आहे. त्यांनी मला याचं वाईट वाटतं की जे उद्धव ठाकरे एकेकाळी आमचे नेते होते त्यांची ही दशा झालेली आहे. आता तरी त्यांनी यातून दिशा घ्यावी. संजय राऊत सारख्या माणसामुळे जी उद्धव ठाकरे यांची वाताहत झालेली आहे हे लोकांसमोर आलेलं आहे.
मराठी मतांचं मराठी जनमत हे नाही आहे असं उद्धव संजय राऊत म्हणालेलं आहे. मराठी
हे बघा, संजय राऊत यांना फक्त प्रत्यक्ष तोंडावर जोडे हाणायचे बाकी आहेत.
थोडे दिवसानंतर, उद्यानंतर महाराष्ट्रातील जनता त्यांना तोंडावर जोडे हाणणारे मतांच्या रूपाने त्यांच्या तोंडावर जोडे तर हाणलेलेच आहेत, पण उद्यापासून जे महाराष्ट्राचं फिरतील तर त्यांना प्रत्येक जण येऊन तोंडात जोडे हाणतील, एवढी परिस्थिती त्यांची झालेली आहे.
सर, आता सत्ता सत्ता आलेली आहे सर, सत्ता आलेली आहे. पुढची रणनीती काय असणार आहे? काय हॉटेल्स वगैरे बुक केले आहेत? काय पुढची रणनीती असणार आहे?
हे बघा, हॉटेल्स वगैरे बुक करण्याची आम्हाला काही गरज वाटत नाहीये. आमदार सगळे एकत्र येतील, सर्व आमदार हे आमच्या सोबत आहेत. महायुतीचा एकतर्फी विजय या ठिकाणी सुरू आहे.
सव्वीस तारखेच्या आत सत्ता सत्ता स्थापन
आता
सरकार स्थापन होईल का?
होईल का सर?
होईल का नाही होणार?
मुख्यमंत्री कोणाचा असेल आता?
आता मुख्यमंत्री कोणाचा, तुमची काय अपेक्षा आहे?
कारण भाजप खूप मोठ्या
हे बघा, हे बघा, माझे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या निवडणुका लढलेल्या आहेत आणि सगळे नेते सांगत होते की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या लढाई आम्ही लढतोय. तर मला असं वाटतं की आमचे नेते, मी त्या पक्षाचं काम करतो, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत आणि तेच मुख्यमंत्री होतील असं मला वाटतं.
दरेकर एका ठिकाणी म्हणतायत की फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत. कुठेतरी रस्सीखेच पाहायला मिळेल का महायुतीमध्ये?
मी माझं मत मांडलं की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, कारण ते माझे नेते आहेत, मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे.
मतदान झाल्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह असतो आणि ते अंदाजावर जल्लोष करत असतात, अशी प्रतिक्रिया रवींद्र धंगेकर यांनी व्यक्त केली आहे.
जी करण्यात आली होती अ, तुमचे जे प्रतिस्पर्धी होते हेमंत रासनेंकडून, त्यांच्या समर्थकांकडून, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे मतदान अं, झाल्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्सव असतो, आमच्याकडे असतो, त्यांच्याकडे असतो, पण बंद पेटीमध्ये अं, झालेलं मतदान हे काय कोणाला कळत नाही. ते आता खऱ्या अर्थानं आता ह्याच्यातून आपल्याला समजेल आणि सर्वे आणि ते अंदाज असतात, त्या अंदाजावर कार्यकर्ते आपले अं, त्यांचा उत्सव अं, उत्सवाच्या मुळे ते आपले लावत असतात. त्यामुळे
पोटनिवडणुकीच्या वेळेस धंगेकर मंदिरात बसले होते, आताही ते दगडूशेठ मंदिरात जाऊन बसणार असल्याचं रासने बसणार असल्याचं कळतंय. तुम्ही घरातून हे करताय, काय सांगा?
आता त्याच्यावर काय मी बोलत नाही.
रवी राणा यांच्या घरासमोर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली असून कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करताना दिसतोय. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांनी आघाडी घेतली आहे. तर घवघवीत आघाडीमुळे कार्यकर्त्यांनी ट्रक भरून गुलाल आणत गुलालची उधळण सुरू केली आहे. तर महाविकास आघाडीच्या उमेदवार रोहिणीताई खडसे यांनी पिछाडी घेतली आणि एकवीस हजार मताधिक्याची लीड हे विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांनी घेतली आहे. या आघाडीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. तर कार्यकर्त्यांनी ट्रक भरून गुलाल आणत गुलालाची उधळण केली. ठाण्यातील भाजप कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला.
नमस्कार, आपण पाहू शकतो की महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर जवळजवळ महायुतीचा विजय हा निश्चित झालेला आहे. आणि नेतृत्वाखाली आपण जर पाहिलं भाजपला आणि महायुतीला जे ते मोठं यश मिळालं. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं देखील योगदान आहे मोठ्या प्रमाणात मानलं जातं. आपण पाहू शकतो की भाजप महाराष्ट्र प्रदेश सचिव संदीप लेले यांनी देखील जनसंपर्क व्यक्त केलेला आहे. आपण पाहू शकतो की सर्व भारतीय पक्षाचे कार्यकर्ते संदीप लेले यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील पाचपाखाडी या ठिकाणी आपण पाहू शकतो की जल्लोष व्यक्त करत आहेत. महायुतीचा विजय जवळजवळ जो आहे तो आपण निश्चित पाहू शकतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली जर आपण पाहिलं तर ही निवडणूक जी आहे ती महायुतीचा एका बाजूला असं वातावरण होतं की महाविकास आघाडी येईल किंवा महायुती येईल, आणि यामध्ये आपण पाहू शकतो की तिन्ही जागा ज्या ठाण्यातल्या आहेत, कोपरी पाचपाखाडी विधानसभा असेल, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, तसेच कोळा माजरा विधानसभेचे आमदार प्रताप सरनाईक असतील किंवा या बोरिवली विधानसभेचे भाजपचे आमदार संजय केळकर असतील, यांचा जो आहे
अभूतपूर्व असा विजय झालेला आहे, ज्याचं शब्दात वर्णन करणं कठीण आहे. म्हणजे जनतेने बोलताय ना, जनता देतीये तो छप्पर फाडके देतीये. जनतेला कळून चुकलं की जी अस्थिरता महाराष्ट्रात गेले पाच वर्ष राहिली ती अस्थिरता जर संपवायची असेल तर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली देशाला पुढे नेणारं आणि विकासाच्या दृष्टीने वाटचाल करणारं एक सक्षम सरकार हे आणणं गरजेचं आहे. आणि जनतेने अत्यंत परिपक्व कौल दिलेला आहे आणि एकतर्फा भाजपा महायुतीची विजय झाली आहे. आपण बघत असाल की एकशे बावन्न सीट लढून एकटी भारतीय जनता पार्टी जवळपास एकशे बत्तीस सीटच्या पर्यंत पोहोचताना दिसते. म्हणजे स्ट्राईक रेट स्ट्राईक रेट जो काय प्रकार होता तो भाजपने त्याचे पूर्ण रेकॉर्ड मोडलेले आहेत.
लेलेजी, काय सांगाल?
नरेशजींनी वक्तव्य केलंय, मी त्याचा आदर करतो. प्रत्येक पक्षाला वाटणं स्वाभाविक आहे. भारतीय जनता पार्टी सव्वाशेच्या पुढे जाते. शिंदे साहेबांनी पंचावन्नच्या आसपास सीट आणल्या आहेत, अजितदादांनाही चाळीस एक सीट आणल्या आहेत. त्यामुळे सगळ्यांनी आपापला परफॉर्मन्स चांगला केलाय हे मी मान्य करतो. पण तरी देखील मुख्यमंत्री कोणाचा व्हावा हे नंतर वरिष्ठ नेते चर्चा करून ठरवतील. तो आमच्या चर्चेचा विषय नाही, त्यांनी मागणी केली आहे, त्यांच्यापुरती ठीक आहे.
साहेब, काही वेळापूर्वी संजय राऊत असे म्हटलेले आहेत की अजून फक्त सुरुवात आहे, फायनल निकाल यायचा बाकी आहे, अजून फायनल निकाल यायचा बाकी आहे. याबद्दल संजय राऊत.
नाही, फायनल निकाल आता याच्याहून किती बदलणार? दोनशे पंधरा अठराच्या वर महा महाविक युती गेली आहे आणि महाविकास आघाडी पंचावन्न साठ वर सीमित होताना दिसते. बरेचसे निकाल आपल्याला माहिती आहेत काय ते. मी तुम्हाला एक सांगतो, लोकांनी एकतर ज्या ज्या स्लोगनचा तिटकारा केला की एक है तो सेफ है आणि लाडली बहिणा, या दोघांनी मिळून हा चमत्कार घडवलेला आहे. लोकांना कळलेलं आहे, एका बाजूला धर्म, राष्ट्र, देश आणि दुसऱ्या बाजूला गोरगरिबांची काळजी, व्यवहार, या दोघीचा संगम हा या ठिकाणी झालाय आणि भारतीय जनता पार्टी महायुतीला इतकं यश मिळताना दिसतंय.
मतदारांना काय आव्हान सांगाल आपण?
मतदारांना धन्यवाद देऊ, आव्हान काय करणार, त्यांनी एवढ्या चांगल्या प्रकारचा पोल दिलाय, एवढी परिपक्व धो-, त्यांनी भूमिका दाखवली आहे आणि एक चांगला पक्ष वरती मोदीजी, खाली देवेंद्रजी शिंदेजी यांच्या नेतृत्वाखाली इतकं मोठं सरकार दिलंय. जनतेचे शतशः आभार एवढंच मी म्हणू शकतो.
महायुती कार्यकर्त्यांनी कसं काम केलेलं आहे, कशा पद्धतीने?
ठाण्यात देखील आपण बघितलं असेल की महायुतीलाच यश मिळालेलं होतं. ठाणे शहरात देखील अठ्ठेचाळीस हजारचा लीड हा नरेश म्हस्केंना मिळाला होता. मला असं वाटतं जवळपास तो लीड आम्ही कायम राखू. अ, संजय केळकर यांना एक लाख पंधरा हजारपेक्षा अधिक मतं मिळतील असा माझा अंदाज आहे आणि तीस ते पस्तीस हजारचा लीड सहजासहजी राहील असं दिसतंय. आणि मतविभागणी जर शिंदे आणि सेना आणि मनसे झाली तर अजूनही आमचा लीड वाढू शकतो अशी मला पूर्ण आशा आहे. भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व, भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय प्रभारी माननीय, अ, भूपेंद्रजी यादव, शिवप्रकाशजी आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या सर्वांच्या अप्रतिम धोरणात्मक योजनेचा आणि लोकप्रियतेचा हा विजय आहे असं मला वाटतं.
देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री.
हे बघा, बीजेपीच्या जर सीट एकशे बावन्न पैकी एकशे तीसच्या वर दिसत असतील, अजून अंतिम निकाल यायचा आहे, तर स्वाभाविकच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ही अपेक्षा राहणार आहे. यात काही गैर नाहीये. प्रत्येक पक्षाला वाटतं आपला मुख्यमंत्री असावा. गेली दोन अडीच वर्ष दुसरे मुख्यमंत्री झाले, मागले अडीच वर्ष आपण, अ, महायुतीचे, अ, शिं-, शिवसेनेचे मुख्यमंत्री शिंदे साहेब होते. आता भाजपकडे एवढं संख्याबळ असताना जर हा जनमताचा कौल आहे साहेब, हे भाजपच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं, हे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं, का राष्ट्रवादीला काय वाटतं, ह्याला महत्व नाहीये. जनमताचा कौल काय आहे तो समजून घेतला पाहिजे आणि जनतेने जो कौल दिलाय त्याचा आदर केला पाहिजे. जनतेच्या कौलामध्ये ज्याचा मुख्यमंत्री होणं गरजेचं दिसतं तोच मुख्यमंत्री होणार आणि तो झाला पाहिजे, कारण जनतेचा कौल आहे ना, हे तुम्हाला माझा वाटप नाहीये. त्यामुळे जनमताचा आदर व्हायला पाहिजे, एवढा आमची मागणी आहे भाजप.
महायुती ठाण्यातील आणि कल्याण लोकसभेतील सर्व जागा जिंकेल असा दावा श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय. तसेच महायुती ठाण्यातील आणि कल्याण लोकसभेतील सर्व जागा जिंकेल, कार्यकर्त्यांना वाटणारच की मुख्यमंत्री व्हावेत, सर्व नेते बसून निर्णय घेतील, काही लोकांच्या डोक्यावर परिणाम झालाय, मी साधा कार्यकर्ता आहे, सरकार स्थापन करण्यासाठी नेते सक्षम आहेत असंही श्रीकांत शिंदे यावेळी म्हणाले.
सर, पहिली प्रतिक्रिया तुमची काय सांगाल? निकाल तुमच्या बाजूने येतो दिसत आहे.
मी महाराष्ट्रातील तमाम जनतेचा खूप खूप धन्यवाद व्यक्त जो प्रचंड विश्वास हा महायुतीवरती दाखवला, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवरती दाखवला, त्यांच्या नेतृत्वाखाली जे आज महायुती इलेक्शनला सामोरे गेली, त्यांच्याबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा, ज्या प्रकारे या तिघांनी मिळून काम केलं गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये, न तर भूतो न भविष्य असे रेकॉर्ड तोड निर्णय घेतले, डेव्हलपमेंटची कामं घेत केली आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने झालं.
खाली घे, फोन खाली घे ना.
आज त्याचाच हा विजय आहे की प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने झालं, म्हणून आज हा एवढा मोठा विजय जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
मुख्यमंत्री कोण बसणार?
मी एक साधा कार्यकर्ता आहे बाबा, मला हा प्रश्न कसा विचारता तुम्ही? आम्ही कार्यकर्ता म्हणून कार्यकर्ता आज एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. साहेबांनी जी जबाबदारी दिली होती ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्ही सगळे लोक काम करत असतो. मला वाटतं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ही निवडणूक लढली गेली, त्यांनी जे काम केलं, अपार कष्ट केले, अठरा अठरा तास वीस वीस तास तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे जे प्रकारे त्यांनी कामं केली, ज्या प्रकारे योजना आणल्या, ज्या प्रकारे डेव्हलपमेंटची कामं, जे वर्ष सगळ्यांसाठी बंद होतं ते वर्ष सगळ्यांसाठी उघडण्याचं काम, लोकांना तिथे रात्री अपरात्री बसून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम, एक त्यांची सिम्प्लिसिटी, त्यांची ॲक्सेसिबिलिटी, ज्या प्रकारे ते लोकांमध्ये वावरत होते, ज्या प्रकारे लोकांना अवेलेबल होते, अपार कष्ट, अठरा अठरा तास वीस वीस तास काम करणारा मुख्यमंत्री पहिल्यांदा या महाराष्ट्र राज्याला मिळाला. आणि मला वाटतं आज जे निर्णय घेतले, न थकता न थम दमता, एकही दिवस सुट्टी न घेता, मला वाटतं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा पण खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो की ते जनतेसाठी जे जे निर्णय घेतले त्यांच्या नेतृत्वामध्ये ते सगळे निर्णय जनतेपर्यंत पोहोचले. जशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेने जर कमाल केली आपण बोलू शकतो.
बहीण भावाच्या पाठीशी उभी राहिली.
बहीण जी आहे, जे भाव त्यांच्या मागे उभे राहिले, ज्या बहिणीला सक्षम करण्याचं काम केलं, त्या बहिणी पूर्णपणे ताकदीने महायुतीच्या मागे, भावाच्या मागे उभे राहिले.
मागे कुठे मागे मागे मोबाईल आहे माझ्या.
आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जशी हिट झाली तशीच शासन आपल्या दारी हे देखील आपल्याला विसरता कामा नये, कारण की त्या शासन आपल्या दारी याच्या माध्यमाने पाच कोटी जनतेपर्यंत, लोकांपर्यंत योजना घेऊन जाऊ शकलो आपण. म्हणजे थेट लोकांपर्यंत लाभ हा मिळेल त्याच्यासाठी काम जे सरकार करत राहिलं, डेव्हलपमेंटची कामं केली आणि आज डेव्हलपमेंटला प्राधान्य दिलं, फेक नरेटिव्हला लोकांनी हद्दपार करून टाकलं आणि आज डेव्हलपमेंटच्या बरोबर लोक उभी राहिले.
डॉक्टर साहेब, आज
तुमचं प्रश्नाचं उत्तर हे मला आता द्यायचीच गरज नाही. बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे सगळे तत्व हे कोण पुढे घेऊन जात आहे हे मला वाटतं आज जनतेने तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. लोकसभेमध्ये पण सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला केला होता, पण तुम्हाला अजून एक निवडणूक पाहिजे होती, ती निवडणूक देखील झाली. आणि आता खऱ्या अर्थाने शिवसेना जी आहे, खरी शिवसेना ही बाळासाहेबांचे सर्व कार्यकर्ते आणि शिवसैनिक हे मिळून एकत्र पुढे घेऊन जात आहेत. त्याच्यावरती कोणाची त्याच्यावरती कोणाची मक्तेदारी नाही आहे, हे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे. ही शिवसैनिक जे आहे ही शिवसेना पुढे घेऊन जाते, पूर्ण ताकदीने घेऊन जात आहेत. सव्वा दोन वर्षांमध्ये ज्या प्रकारे शिवसेना सगळे शिवसैनिक शिंदे साहेबांच्या खांदाला खांदा लावून काम केलं, आज आपण पाहत आहे की पंचावन्न पेक्षा जास्त जागेंवरती आम्ही पुढे आहोत. तर मला वाटतं हे उत्तर आता जनतेने आणि शिवसैनिकांनी आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे. उद्यापासून हा प्रश्न तुम्ही विचारणार नाही अशी मी अपेक्षा करतो.
पण सर, आता विरोधक असं म्हणतायत की बॅलेट देखील त्यांना
आता काही लोकांच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे, त्याला तुम्ही काही करू शकत नाही. तुमच्या वॉर्डमध्ये
हा मेंटल हॉस्पिटल आहे आमच्याकडे, उद्या ते कपडे फाडून फिरतील.
व्यवस्था करायला पाहिजे.
पुढची रणनीती पुढची रणनीती काय असणार?
अरे बाबा, एक साधा कार्यकर्ता आहे, सरकार स्थापन करण्यासाठी सगळे नेते जे आहेत, वरिष्ठ नेते सक्षम आहेत. लवकरच जे आहे महायुतीचं सरकार पूर्ण ताकदीने या महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल आणि पुन्हा त्याच गतीने, ज्या गतीने सव्वा दोन वर्षांमध्ये आम्ही कामं केली त्या गतीने किंवा दुपटीने अजून चांगलं काम या महाराष्ट्राच्या जनतेसाठी आम्हाला करायचं आहे.
सर, कार्यकर्ता
तर तुम्ही तर कार्यकर्ता नरेश म्हस्केजींना विचारलं, लांडगे साहेबांना विचारलं किंवा पाठक साहेबांना विचारलं, ते ऑब्व्हियसली ते ऑब्व्हियसली बोलणार की कार्यकर्त्याची इच्छा असते की त्याचा नेता सर्वोच्च पदावरती पोहोचला पाहिजे.
आमचा नेता मुख्यमंत्री व्हावा त्यांच्या.
तर तसं सिंपल आहे, कार्यकर्त्याला स्वाभाविक आहे की वाटणं की बाबा शिंदे साहेब जे मुख्यमंत्री झाले पाहिजे. आणि मला वाटतं याच्यामध्ये पहिल्यापासून क्लॅरिटी आहे खूप की सगळे नेते बसतील आणि त्याच्यामध्ये ठरवतील. शिंदे साहेब काम करत होते, आम्ही जे आहे आम्हाला जी जबाबदारी दिलेली ती जबाबदारी पूर्ण करण्याची काम पूर्ण ताकदीने आम्ही केलेलं आहे. आज जर तुम्ही पाहिलं असेल ठाणे जिल्ह्यामध्ये पण, ज्या ठाणे जिल्ह्यावरती धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं वर्चस्व होतं, दिघे साहेबांमुळे हा ठाणे जिल्हा ओळखला जात होता, ते अभेद्य ठेवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. ठाण्यामधल्या सर्वच्या सर्व जागा महायुती महायुती जी आहे ही जिंकते.
पालघर
कल्याण लोकसभेमधील देखील सगळ्या जागा ज्या आहेत या महायुती जिंकते.
पालघर
सव्वीस तारखेच्या सव्वीस तारखेच्या सत्ता बसेल का सर?
सव्वीस तारखेच्या सत्ता बसते.
अरे बसेल ना, मला काय वाटत नाही प्रॉब्लेम आहे.
मनसेला मनसेच्या पारड्यामध्ये एकही जागा येताना दिसत नाहीये.
आता पाहिलं नाही मी अजून रिझल्ट त्यांचा, म्हणजे किती जागेवरती पुढे आहे. Okay.
Okay.
And the way Mahavikas Aghadi और the Ubatha नेतास, लीडर्स, जो सिर्फ गाली गलोच और आलोचना, उसके सिवा उनको ढाई साल में कुछ जमा नहीं करने के लिए, उसमें से एक नाम था आदित्य ठाकरे का भी. लोगों ने उनको उनकी जगह जो है दिखाने का काम इस इलेक्शन में किया है.
सर, कौन बनेगा?
The blame game has already.
Good numbers which we expected. Uh, I think uh, I would thank all the voters, Janata of Maharashtra, who stood behind Mahayuti and gave this landslide victory.
Interestingly, it is Aditya Thackeray who is trailing from his from where.
sir, किसको किस जीत का शहरा देंगे sir? किसकी वजह से सारा जीत हुई है sir?
People are showing his uh, the, the way he has worked for five years. Uh, जिस तरीके से unavailable रहे, from the starting you were saying unavailable and not accessible M L A.
जनतेने आम्ही केलेल्या कामाची पोचपावती दिली अशी भावना एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. तर महाराष्ट्रातील मतदारांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. अडीच वर्षे महायुतीने जे काम केलंय त्या कामाला जनतेने प्राथमिकता दिली आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी खूप मोठं काम केलंय, त्यांचे धन्यवाद करतो. तर समाजातील प्रत्येक घटकाने महायुतीला भरभरून मतदान केलंय असंही ते यावेळी म्हणाले.
ज्येष्ठांनी मतदान केलं, समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले दोन अडीच वर्ष जे महायुतीने काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनतेने दिली आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा एकदा त्यांच्या मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की पूर्णपणे जे काम आम्ही केलं अडीच वर्षामध्ये त्याचं मोजमाप, नोंदणी, नोंद आणि त्याची कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिलेली आहे. खरं म्हणजे आता आम्ही अडीच वर्षात जे काम केलं, आता पुढची पुढच्या कार्यकाळामध्ये आमची आणखी जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून जनतेला त्रिवार वंदन करतो आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना देखील महायुतीच्या मनापासून धन्यवाद देतो. महायुतीच्या सर्व कार्यकर्ते मनापासून काम करत होते आणि म्हणूनच हा विजय एवढा मोठा विजय मिळतोय.
आमच्या माझे माणूस आहे बा.
मी माझ्या ठाणे मतदारसंघातल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातले देखील मतदारांना धन्यवाद देतो की खूप मोठ्या लीडने, मार्जिनने त्यांनी मला विजयी करण्याचं काम करतायत आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा, मनापासून सगळ्यांचं, सर्व मतदारांचं मनापासून अभिनंदन.
Sir Hindi, sir Hindi.
मैं महाराष्ट्र के तमाम मतदाताओं को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ, क्योंकि ये विक्ट्री जो है ये लैंडस्लाइड विक्ट्री है. ये मैंने कहा था कि महायुति को थम्पिंग मेजोरिटी मिलेगी और इसीलिए मैं तमाम मतदाता जो है, मेरी लाडली बहनाओं को मैं धन्यवाद देता हूँ, लाडले किसानों को मैं धन्यवाद देता हूँ और लाडले हमारे भाई है, लाडले सीनियर सिटीजन है, सभी वर्ग जो है, सभी वर्ग को मैं धन्यवाद देता हूँ कि उन्होंने ऐसा ऐसी विजयश्री प्राप्त कर दी है कि न भूतो न भविष्य तो ऐसा ऐसी विक्ट्री जो इस बार मिली है, जो दो ढाई साल हमारी महायुति ने काम किया है, ये महायुति ने जो काम किया है उसके काम के ऊपर ये जनता ने शिक्का मुर्तब किया है, काम को तवज्जो दिया है, प्राथमिकता दी है और इसीलिए महायुति को इतनी बड़ी जीत हासिल हुई है. इसलिए मैं महायुति के
पूरे महाराष्ट्र की जनता को तो धन्यवाद देता ही हूँ, उनका स्वागत करता हूँ, लेकिन महायुति के सभी कार्यकर्ताओं को भी धन्यवाद देता हूँ. उन्होंने जो काम किया है, बहुत ही बढ़िया काम किया है और इस चुनाव में हमारे महायुति को जिताया है, इसलिए मैं बहुत बहुत उनका आभारी हूँ.
आमचं सरकार येणार हे स्पष्ट आहे असा दावा चंद्रकांत पाटील यांनी केलाय. तर कोथरूडमध्ये महायुतीचा विक्रमी विजय असेल. कोथरूडच्या जनतेशी मी एवढा जोडला गेलोय की मला याची खात्री आहे, लोकांनी मला भरभरून मत दिलं ना, आमचं सरकार येणार हे स्पष्ट आहे असंही ते यावेळी म्हणाले.
कितीचं लीड असेल काय सांगाल?
कोथरूडमध्ये महाराष्ट्रातलं विक्रमी लीड असेल असं मला नम्रपणे वाटतंय. त्याचं कारण कोथरूडच्या जनतेशी मी इतका जोडला गेलो की मला याची खात्री आहे की भरभरून मतं दिली असतील लोकांनी. आत्ताच लीड हा अडतीस एकोणचाळीस हजार गेला आहे. तो खूप म्हणजे आता त्याचे एक्झॅक्ट फिगर सांगणं हे थोडं उद्धटपणाचं होईल, पण बघू अजून एक तासाभरात चित्र स्पष्ट होईल.
दादा, कल जर पाहिले तर आता महायुतीचं सरकार येईल अशा प्रकारचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. काय वाटतंय दादा एकंदरीत?
चित्र दिसतंय म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे एकवीस क्रॉस झाल्या. बारा पक्षांमध्ये मला माहिती आहे की सात जण बरोबर येणार, दोनशे तीस वर गेली. सरकार येणार हे क्लिअर आहे. मुख्यमंत्री कोण हे श्रेष्ठी ठरवतील.
उद्धव ठाकरेंना सोबत घेणार की नाही दादा, बोलले होते.
नाही नाही उद्धव ठाकरेंनी आता बरोबर येण्याची स्टेज राहिलीच नाही असं माझं मत आहे. इतकं ते आमच्या शीर्ष नेतृत्वावर जे आमचे आई वडील आहेत अशा मोदीजींवर अमितभाई बोलले आहेत की कोणाला विचारलं, सार्वमत घेतलं तर कोणी काही ह्या मताच्या बाजूने नाही की यांना बरोबर यावं. पण आमचं शीर्ष नेतृत्व मात्र खूप मोठ्या मनाचं आहे, लांबचा विचार करणार आहे. ते काय निर्णय करतात माहित नाही.
लाडक्या बहिणीचा काही परिणाम झाला का दादा?
प्रचंड प्रचंड लाडक्या बहिणीचं यश असं आहे की नॉर्मली वोटिंग केल्यानंतर महिला तिच्या बॉडी लँग्वेज मधून जाणवू देत नाही, परंतु लाडक्या बहिणीचा परिणाम इतका की बाहेर वोटिंग करून आल्या की जाणवत होतं की महायुती महायुती महायुती, त्यामुळे त्याचा खूप मोठा परिणाम झाला.
टक्केवारी वाढली होती. जल्लोषाला सुरुवात झाली आहे दादा, कार्यकर्ते येतात.
जल्लोष होणारच. लोकांना लोकसभेमध्ये जी पिछेहाट झाली याचं एक शल्य आहे आणि ते भरून काढणारा विजय असल्यामुळे ते भरभरून आनंद व्यक्त करणार.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.